वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेले गोसावी वस्तीत पुन्हा एकदा कोयता गँग हल्ल्याची घटना घडली आहे. राहुल अर्जुन शेगर आणि त्यांच्या कुटुंबियांवर 2 दिवसात 2 वेळा प्राणघातक हल्ला झाल्याचा आरोप करण्यात आलाय. आरोपी बाबाजी उर्फ बंबय्या शेगर आणि त्यांच्या साथीदारांनी लोखंडी कोयते, तलवार, रॉड, हॉकी स्टिक आणि लाकडी दांडक्यांनी हल्ला करून राहुल शेगर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांना गंभीर दुखापत केल्याचं सांगितलं जात आहे. पहिल्या हल्ल्यानंतरही पोलिसांनी केवळ साधी कलमं लावली. यानंतर गुन्हेगार मोकाट फिरत होते आणि दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी हा वरील हल्ला केलेला आहे. जर पोलिसांनी वेळीच कारवाई केली असती आणि आरोपी मोकाट फिरत नसते तर दुसऱ्या दिवशी मोठा अनर्थ टळला असता, असं तक्रारदार यांनी सांगितलं आहे. आणि त्यामुळेच आरोपींनी दुसऱ्यांदा घरात घुसून पुन्हा हल्ला केला असा दावा करण्यात आलाय. यानंतर ज्यावेळेस तक्रार देण्याकरता तक्रारदार गेले होते त्या ठिकाणी देखील सुरक्षानगर पोलीस चौकी, वानवडी पोलीस स्टेशन यांच्या कार्यालयासमोर देखील दुसऱ्या गटानं पोलिसांसमोर दगडानं हल्ला केला. तरीही वानवडी पोलीस बग्याची भूमिका घेत होते असं तक्रारदारांचं सांगणं आहे. राहुल शेगर यांनी पोलीस आयुक्तांकडे अर्ज दाखल करून BNS 2023 चे कलम 109 वाढवून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षेचीही विनंती त्यांनी केली आहे. यामध्ये वानवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय डोके यांच्याशी संवाद झाला असता त्यांनी लवकरच कलम वाढ करून आरोपींवर कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. परंतु यामध्ये पुणे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे वानवडी पोलीस स्टेशन कामकाजावर आणि पुण्यातील नागरिकांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.
आज आपण हडपसर येथील लाईफ केअर हॉस्पिटलच्या तिथं आलो आहे, कारण 4 आणि 5 तारखेला इथं वाद झाला होता. दोन गटामध्ये वाद पेटला आणि हा वाद इतका विकोपाला गेला की गंभीर मारहाण सुद्धा झाली आणि याच्यामुळे काही लोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि नेमकं घटनाक्रम काय होतं हे जाणून घेणार आहोत. ज्या तरुणांवरती हल्ला झालाय ते तरुण आपल्यासोबत आहेत, त्यांना दुखापत झालेली आहे, ते आता दवाखान्यात ॲडमिट आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या प्रतिक्रिया समजून घेऊ, नेमकं काय झालं आणि नेमका हा हल्ला का झाला आणि कधी झाला. तर दादा, तुला मार लागला एवढा, नेमकं काय विषय झाला सांगू शकशील का?
हो, मी आणि पहिल्या दिवशी मी आणि माझे चार भावंड आम्ही आमच्या घरासमोर गप्पा मारत बसलो होतो. तर आम्हाला माहिती नव्हतं की ते आमच्यावर येऊन हल्ला करणार आहे. तर आमच्या चार भावांच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या, हसी मजाक चालला होता. तर तो व्यक्ती बंबया बाबाजी उर्फ बंबया अर्जुन शेगर हा व्यक्ती आणि त्याची 3 मुलं आणि 2 भाचे आणि त्याच्या 4 ते 5 बहिणी, हे सगळं मिळून डायरेक्ट आमच्या अंगावरती हल्ला केला त्यांनी.
आधीचा काही वाद वगैरे होता का तुमच्यात की त्यांनी हल्ला केला तुमच्यावर?
तसं एक आमच्यामध्ये वाद असा झाला होता की स्मशानभूमीमध्ये त्याचा एक त्यांच्यामधला घरामधला एक भाचा म्हणजे मैत झाला होता. तर आम्ही सगळे मिळून आमचा समाज सगळे मिळून आम्ही मैतीला गेलो होतो. मैतीला गेल्यावरती तर तो माणूस तसा चिडचिडच आहे. तो सगळ्यांना बघून आई बहिणीवरती शिव्या द्यायला लागला मैताच्या जागी. तर आम्ही त्याला बोललो की तू अशी शिव्या नको देऊ, पहिला का असेल तुझ्या घरामधला कार्यक्रम तो उरक.
बाकीचं काय असेल ते तू नंतर बघ. तर त्याला ह्या गोष्टीचा राग आला आणि त्यांनी आमच्या संग भांडणं केले.
तुम्हाला कुठं कुठं मार लागलाय नेमका?
माझ्या इथं डोक्याच्या वरती 10 टाके आणि डोळ्याच्या वरती 5 टाके आहेत.
कशाने वार केला त्यांनी नेमका?
त्यांनी कोयत्याने वार केला.
हा. किती किती लोक होते ते?
ते असे मिळून 20 एक जण होते, पण आम्हाला 12 जणांचे नाव होते म्हणून आम्ही 12 जणांचे नावं पोलीस स्टेशनमध्ये दर्ज केलं.
कधी घडली ही घटना सगळी?
ही गोष्ट आहे ना 4 तारखेला घडली. 4 तारखेला त्यांनी, आम्ही 4 भाऊ आम्ही बोलत थांबलो होतो. त्यांनी डायरेक्ट मागून येऊन वार करायचं चालू केलं. पहिल्या दिवशी भांडणं केले त्यांनी. पहिल्या दिवशी त्यांनी कोयतेच आणले होते. कोयते, लाकडी दांडके आणि लोखंडी रॉड आणलं होतं त्यांनी मारायला. तर त्याच्यामध्ये थोडीशी माणसं वगैरे असल्यामुळं आमचा थोडासा बचाव झाला त्यावेळेस. पण त्यावेळी आम्हाला खूप दुखापत झाली.
हा.
पोलीस स्टेशनमध्ये गेलो आम्ही. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या नावाचा आम्ही अर्जही केला, कंप्लेंटही केली.
हा.
पोलिसांना आम्ही एवढंही सांगितलं की आमच्या जीवाला धोका आहे सर, तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्या त्याच्यावरती.
हा.
तर पोलीस बोलले की आज तुमची आम्ही जबाब लिहून घेतो आणि काय असेल तर आम्ही तुम्हाला उद्या सकाळी बोलवतो पोलीस स्टेशनमध्ये. तर आम्ही त्या दिवशी टाळाटाळ केली आणि घरी रात्री 3 वाजता आलो.
हा.
रात्री 3 वाजता घरी आलो आणि नंतर मग सकाळी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जायचं होतं. पोलिसांनी आम्हाला चौकीमध्ये बोलवलं होतं. तर आम्ही घरामध्ये 4 भावंड आणि आई आणि आम्ही नाश्ता करत होतो. तर तो डायरेक्ट घरामध्ये आला, कोयते वगैरे घेऊन, शिव्या गाळी देत आला, डायरेक्ट कोयते वगैरे घेऊन आला आणि घरामध्ये डायरेक्ट त्यांनी कोयत्याने मारहाण चालू केली आम्हाला.
तुम्ही बघू शकता गंभीर दुखापत आहे, डोक्यावरती मार लागलाय, धारदार शस्त्राने वगैरे मार केले. पहिल्या दिवशी मारलं, त्याच्यानंतर पोलिसात तक्रार करून सुद्धा पोलिसांचा धाक यांच्यावर थोडा पण नाहीये. पोलिसांना हे थोडंही जुमानत नाही आणि तरी सुद्धा त्यांनी पोलिसांसमोर जाऊन सुद्धा तक्रार देऊन सुद्धा ते परत दुसऱ्या दिवशी येतात आणि घरात जाऊन त्यांना मारतात. म्हणजे बघा, पोलिसांचा धाक काहीच राहिले नाही. आता आपल्यासोबत दुसरे एक पेशंट आहे, यांची जरा थोडी परिस्थिती थोडी आपण बघून त्यांच्यासोबत जास्त बोलणं टाळतोय आपण. आता यांचे पण काहीतरी प्रतिक्रिया घेऊ आपण, त्यांना किती मार लागलाय. आता यांना सगळ्यात जास्त मार लागलाय, डोक्याला मार आहे, पायाला वगैरे मार आहे. ते बोलण्याच्या मनस्थितीत नाही, तरी पण त्यांना आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय. दादा हॅलो, हा, काही सांगशील का मला काय काय झालं नेमकं?
हं. काय झालं होतं सांगतो मी तुम्हाला. आम्ही नाश्ता करून थोडं चौकीला जाणार होतो ना, त्याच टायमाला ते काही 10, 12, 15 जण आले होते आणि त्यांच्या बोलण्या चालण्यामध्ये मला कधी त्यांनी कोयता मारला ते कळूनच नाही आलं.
कुठे कुठे मार लागलाय तुला आता?
माझं सगळं मेंदू बसणं ते इथपर्यंत मार आहे.
मेंदूला मार आहे, कोयत्याने मारलंय.
हम्म. हो, ते मारले मला कळूनच नाही आलं.
हा.
सगळं मला धुरकट दिसत होतं, अंधारी पडला होता आणि काही सांगूच शकत नव्हतं. त्याच्यानंतर
नेमकं कुणी वार केला त्या बघितला का तुम्ही? काय असं लक्ष नजरेत आला का तुमच्या?
नजरेतच नाही आलं.
हा.
मागणं मारलं मला.
किती टाके पडले?
15 प्लस आहे.
15 टाके पडले. गंभीर जखम आहे. दुसरीकडे कुठे आणखी मार?
मुक्का मार आहे बाकी.
मुक्का मार लागला.
हो, थोडं बोलता येत नाही, थोडं ते त्रास करते.
ठीक आहे, त्यांना आता सध्या बोलता येत नाही म्हणून आपण त्यांना आणखी काही दुसऱ्या याच्याकडून प्रतिक्रिया घेऊयात की आणखी कुणाकुणाला मारण्यात आले आणि कुणाकुणाला अशा गंभीर जखमा झाल्यात आणि त्याच्यानंतर आपण बघूयात नेमक्या त्यांच्या घरच्यांच्या प्रतिक्रिया काय येतात आणि नेमकं पोलिसांच्या याच्यावरती काय पोलीस काय करतायत. आता घरात घुसून मारेपर्यंत जर पोलीस तिथे जात नाही किंवा पोलीस त्यांच्यावरती काहीतरी तीव्र ॲक्शन घेत नाहीये, म्हणजे एक प्रकारे बघतोय आपण की पोलिसाचा धाकच नाही उरलेला. आपण दुसऱ्या पण पेशंटच्या काहीतरी प्रतिक्रिया घेऊयात. जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा त्या आपल्या लेकराला मारतायत या त्यांच्या बचावासाठी जेव्हा महिला तिथेच गेल्या त्या महिलांना पण यांनी सोडलेलं नाही, महिलांवरती पण धारदार शस्त्रांनी मारण्यात आले. कुठे कुठे मार लागला आजी तुम्हाला?
ह्या बघा, मला इथं मार लागला, इथं लागला, इथं लागला. आम्ही घरात नाश्ता करत होतो, ती तयारात लोक आले, ती कोयतं घेऊन शेनी आम्हाला हानीतच सुटले. ती माझ्या सुनाला मारलं, माझ्या पोरणाला मारलं, माझ्या दिराच्या पोरणाला सुद्धा मारलं त्यांनी. आम्हाला कुणाला सोडलं नाही. आम्हाला पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा आम्हाला लय मारहाण केली. पोलीस स्टेशननं सुद्धा काय केलं नाही, मारलं हाणलं नाही त्यांना. निकी हुसकाची बरं त्यांना हाणमार केला नाही, काय केला नाही. आमची मावती पडल्या होत्या पोलीस स्टेशन मध्ये, मावती पडल्या होत्या, तर त्या पोलिसांनी त्यांना जाऊन शिनी हाणलं नाही आणि त्यांना पिटवलं नाही. ती कवड तोडाय बसली होती. अशी पोलीस स्टेशन आहे.
पोलिसांनी काही सांगितलं मग तुम्हाला याच्यावर?
पोलिसांनी आम्हाला काय सांगितलं नाही. आम्हाला अर्ज लिहून शिनी दिला. आम्ही ससूनला गेलो. ससूनला गेलो, आमचे धुळ आमचे चार माणसाची अशी मौती पडल्या पडल्या होत्या.
कोण होते ते मारेकरी, त्यांची ओळख सांगा बरं जरा.
ह्या बघा, बंबाया अर्जुन शेगर, शकुंतला बंबाया शेगर आणि हिचं नाव काय, अंजाना मचिंदर जालिंदर आयर, आणखीन हिचं नाव येईना मला काय.
बरं ठीक आहे. हे सगळे म्हणजे जवळपास मी आता
ह्या बघा, रोहित बाबाजी शिंदे, विशाल बाबाजी शिंदे, हा विशाल बाबाजी शिंदे, रोहित बाबाजी शिंदे.
मी आता तुमच्या मुलाशी बोललो आता पलीकडे जेव्हा
रोहित बाबाजी शिंदे आणि विशाल दत्ता चव्हाण, संगीता दत्ता चव्हाण.
तुम्हाला कोणी म्हणजे याच्यात महिला किती होत्या? 2-3 महिला होत्या,
8-10 जणी महिला होत्या, 7 घरची माणसं होती आम्हाला मारायला.
आधीचा काय वाद होता नेमका?
काहीच नाही वाद आमचा.
एवढ्या किरकोळ वादावरून एवढं भांडण का पेटलं?
किरकोळ वादावरून आमचं दिराचा पोरगा आमच्या दिराच्या पोरला शिवी देत होता तो. तर आमचं दिराचं पोरग एवढंच म्हणाय गेलं की तू का आम्हाला शिवी देतो? त्याला 8 जणांनी घरात जाऊन शिनी मारला.
म्हणजे तुम्ही राहिला शेजारी शेजारी जायचं समजा.
शेजारी शेजारी आम्ही सोडवाय गेलो म्हणून शिनी नाव झालं. ह्या बघा, आम्ही आमच्या हातात तर काय असलं तर त्या केशीट मध्ये काय दिसतं का नाही? दिसतं का? आमच्या हातात काय नाही. त्यांच्या हातात एवढीला तलवारी, ते घावन ते आमची माणसं दिसली का ती मारायला बसली होती. मारलं लय आमच्या लोकाला. घरात येऊन शिनी माझ्या दिराला, अपंग दिर आहे माझा, तर माझ्या दिराला सुद्धा मारलं त्यांनी घरात शिरून शेनी. माझ्या सुनांना मारलं. माझा 10 तोळ दागिना गेला.
1 लाख रुपये माझ्या घरातलं काढून नेलं. घरातली घरफोडीची माझं घर फोडलं त्यांनी माग. आम्ही दवाखान्यात आमच्या लाशी असं केलंय साहेब, काय सांगायचं तुम्हाला. आणि आमची काय केस घेण्यात या, आमची केस घेण्यात ती आम्हाला गेलं का आमची केस आमची माघारी लावती ती, म्हणते ती टाइम आहे दमा, टाइम आहे दमा. माणसं तर मौतीच्या घरात चालली आमची.
पोलिसासमोर तुमच्यावर मारहाण झाली, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला गेलात आणि तिथे तुमच्यावर मारहाण झाली. मग पोलीस कुठे होते? पोलीस काय करत होते तेव्हा?
पोलीस तिथं होतं कवर लावून बसली ती पोलीस आमच्या बरोबर.
पोलिसांनी काही इंटरफिअर नाही केलं?
काय केलं नाही त्यांच्यावर. तुम्ही बघा केस शीट मध्ये बघा काय आहे का. एवढे आमच्या लाशी पडले तर आमच्या लाशी एवढे पोलीस निकाल निकाल लिहिलं ना, आम्हाला सुसनला पाठवलं बरं, त्यांना काय केलं नाही पोलिसांनी. आणि आमच्या लाशीनं आम्हालाच उलटी म्हणते ती, आम्ही बिहाने बिहाने पोलीस स्टेशन गाठलं, आमचा मार वाचन मनुष्यनी. माझं पोरग 7 जणांनी मारलं खाली,
या सगळ्यांनी तुमच्यावरती वार केला.
वार केला. त्यांच्या हातात साहेब गुप्त्या होत्या एवढ्याल्या, आमच्या हातात काही नव्हतं. आम्ही मोकळं गेलो होतो सोडवायला. सोडवाय गेलो मनुष्यनी काय असा हल्ला होईन मनुष्यनी माहित आहे का माणसाला?
आपण पाहू शकतो एकंदरीत घरात घुसून मारण्यात आले आणि जेव्हा पोलिसांचा आधार घेण्यासाठी हे कुटुंब पोलिसांकडे गेलं तेव्हा पोलिसांसमोर सुद्धा मारहाण होत होती आणि पोलीस त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते.
पोलिसांकडे गेले.
म्हणजे पोलिसांचं सुद्धा त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. आपण पोलीस स्टेशनमध्ये काय घडलं हे पण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आणखी काही पेशंट आहेत, त्यांच्यासोबत बोलूयात आपण. जेव्हा पहिल्या दिवशी भांडण झालं तेव्हा हा जो दादा आपल्यासोबत बसलाय त्याला डोक्याला किरकोळ मार झाली होती. त्याच्यानंतर हे पोलिसांकडे गेले, पोलिसांकडे तक्रार दिली, पण पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा भांडण झालं आणि तिथं पण एकमेकांना मारामारी झाली. त्याच्यानंतर हे सगळं मिटेल असं एक अपेक्षा होती यांना आणि सगळं मिटलं असं समजून पोलिसांनी तक्रार दाखल करून घ्यावी आणि पोलिसांनी त्याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया म्हणजे काहीतरी प्रक्रिया करावी अशी यांची अपेक्षा होती. परंतु तसं काही न होता दुसऱ्या दिवशी जेव्हा हे कुटुंब घरी नाश्ता करत होतं तेव्हा घरात घुसून त्यांना मारण्यात आलं. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, जेव्हा पहिल्या दिवशी तुला थोडा मार लागला आणि त्याच्यानंतर परत पोलिसांकडे तक्रार दाखल केली तुम्ही, तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये नेमकं काय घडलं होतं?
हां. पोलीस पोलीस स्टेशनमध्ये ते सगळे लोक आमच्या अंगावर येत होते मारहाणीसाठी, पण दरवाजा बंद करून ते लोक बाहेरून आम्हाला शिवीगाळ करत होते, अंगावरती येत होते, दरवाजा तोडत होते तिथला.
हां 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 हां. पण पोलिसांनी भांडण मिटवलं होतं का? आता तुम्ही घरी जावा.
नाही, पोलिसांनी भांडण वगैरे काही मिटवलं नव्हतं.
हां.
ते फक्त त्यांना दाखवत नाही का शांत करण्याचा प्रयत्न करत होते, पण पोलिसांकडून पण शांत नव्हते होत ते.
आता जे तुमचा ग्रुप आणि त्यांचा ग्रुप असे दोन, म्हणजे तुम्ही घरात होते आणि ते जेव्हा आले तेव्हा तुमच्याकडून पण त्यांना काही मारहाण झाली का?
नाही, आमच्याकडे काय हत्यार वगैरे आमच्याकडे काहीच नव्हतं. आम्ही चहा नाश्ता वगैरे करत बसलो होतो. ते लोक हत्यारे घेऊन मग आमच्यावरती हल्ला केला त्यांनी.
पोलिसांनी तक्रार का नाही दाखल करून घेतली?
ते आता ते महिला मंडळाची एक बाई आहे, तर त्यांचा काही सपोर्ट वगैरे असेल त्याच्या हिशोबाने त्यांनी आमची तक्रार वगैरे दाखल करून नाही घेतली.
हां.
पहिली त्यांची तक्रार दाखल करून घेतली त्यांनी.
आता तुला कुठे कुठे मार लागले नेमका?
इथं पायाला पण लागलेले आहे, हाताचे 2 बोटं फ्रॅक्चर आहेत, डोक्यावरती 6 टाके पडलेले आहेत, पाय पण फ्रॅक्चर आहेत.
म्हणजे किरकोळ मार आहे की काही ऑपरेशन वगैरे करायला लागलं असं काही सांगितलं डॉक्टरांनी?
हाताचं पण ऑपरेशन करावं लागणार आहे आणि पायाचं पण ऑपरेशन करावं लागणार.
म्हणजे हाडाला तेढ आली थोडक्यात.
हां, फ्रॅक्चर झाले दोन्ही ठिकाणी पण.
नेमकं किती तुम्ही एकूण एकंदरीत, आता तू चौथा आहेस, मी आधी वर तिघांना बोललो, त्यांना पण अशीच गंभीर जखम झालेली आहे आणि तुला पण तशीच जखम आहे. आता त्या लेडीजना पण मारले. आता की तुम्ही असं सगळे 5 जणांना म्हणजे पाच पाच जणांना मारहाण झाली.
हा, 4 जणांना मारहाण झालेली आहे, पण घरी पण लोक आहेत, त्यांना पण मारहाण झालेली आहे, पण ते एवढी मुक्कामार वगैरे नाही का, थोडंसं हे लागलेलं आहे, त्यामुळे ते ॲडमिट नाही आहे. जे जे गंभीर जखम झालेले आहेत तेच ॲडमिट आहेत.
ठीक आहे. आता हे यांना मारहाण झालेली आहे, आता ते थोडं बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. आपण त्यांच्या कुटुंबातले काही लोक आहेत त्यांना पण बोलूयात आणि नेमकं हे प्रकरण काय आहे त्याच्या खोलापर्यंत जाण्याचा प्रयत्न करूयात आणि पोलिसांची याच्यावरती काय नेमकी रिॲक्शन आहे आणि पोलीस काय करतायत ते पाहूयात. आता आपण बघितलं हॉस्पिटलमध्ये गंभीर जखम झालेली आहे पेशंटला आणि त्याच्या काय त्या आता बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे. त्यांचे कुटुंबीय काही आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण समजून घेऊयात की नेमकं हे घटनाक्रम काय होता आणि नेमकं काय घडलं होतं. तर आजी, हे जे भांडण झालं तेव्हा नेमकं काय झालं, नेमकं काय कारण होतं भांडण होण्याचं?
काही कारण नव्हतं. नुसतं एकामेकाकडे असं बघितलं म्हणून शनी एकामेकाला जाताना धक्का लागला म्हणून ह्याच्यावरूनच भांडणं झालेली आहे ती, बाकी कसलीच कारण नाही.
किती जण होते मारणारे हे लोक?
मारणारे किती 15-16 लोक आहेत ती. हो.
कोण आहेत ते, नाव त्यांचे काही?
सांगते की नाव मी. बाबाजी अर्जुन शेगर, दीपक अर्जुन शेगर, शकुंतला बाबाजी शेगर आणि अंजनाबाई काय आयर, अंजनाबाई जालिंदर आयर आणि संगीता दत्ता चव्हाण आणि गीता.
आहे. किती लोक होते एकंदरीत ते?
एकंदरीत 15-16 लोक होती.
तुमच्या किती लोकांना मार लागला?
आमच्या 6-7 माणसाला मार लागलेला आहे, 2 माणसाला मुका मार लागलेला आहे आणि मोठा मार ते घायल चाकू तलवारीचा मार माझ्या 6 माणसाला लागलेला आहे.
पोलिसांनी काही त्याच्यावरती
पोलिसांमध्ये गेलो आम्ही, तक्रार द्यायला गेलो, त्यांच्या सामनेच मारहाणी केली. माझं मुलगा मोठं धीराज खाली बेसाल पडलं खाली चौकीत, पण ते त्या लोकांनी एंट्रन्स घेतले नाही, फक्त लिवतच बसले ती. मग आता माणसाचा जीव चालला तर माणसं ती आमचं केस घ्यायला तयार नाही. ती
काय बोलले केस तुम्ही जेव्हा केस द्यायला गेला
करतो आम्ही, करतो करतो, आमची चालू आहे, आमची चालू आहे. आता माझी लहान मुलं आहे ती, नातू माझं, ती सोडवायला गेलं तर त्यांना सुद्धा लय मार दिला. अख्ख्या वस्तीला विचारा तुम्ही, माझी लहान मुलं आहे ती लय मारला त्यांनी. आणि आम्हाला 307ची केस झाली पाहिजे आणि आमची केस लढलीच पाहिजे आणि माझी माणसं सगळी घायल आहे ती.
हे जे मारहाण झाली याच्यात तुमचं कोण आहे नातेवाईक नेमकं?
माझा किशोर भाऊ सागर आहे.
कोण आहे तुमचा, कोण आहे तो?
भाऊ आहे किशोर.
त्याला पण गंभीर जखम झालेली आहे.
गंभीर जखम झालेली आहे.
काय नेमकं काय झालं तुम्हाला? काय तुम्ही होतात का तेव्हा घटना घडली?
मी होते त्या टायमाला. मी भांडण आम्ही सगळे दाखवायला गेलो, बाबा भांडणं करू नका, सवरू नका, कशाला उगाच तुम्ही आपलं भावकी आहे, मग तुम्ही का असं वादावाद करता? आम्ही त्यांना समजावायला गेलो, तुम्हाला म्हणले तू कोण बोलणारी मध्ये, तू साईडला सरक, तुला तुझा काय याच्यामध्ये समाधान आहे. अरे बाबा भाऊ आहे माझा, तो बोलतोय, आपण समजून सांगतोय सगळ्यांना.
आता आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ता मयुरी बामणे पण आहेत. आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात की नेमकं पोलिसांनी याच्यावरती काय, म्हणजे पोलिसांनी याच्यावरती काय केले आतापर्यंत, ते त्यांच्याकडून समजून घेऊयात.
प्रकार घडला होता 4 तारखेला. 4 तारखेला प्रकार घडल्यानंतर आपण ह्यांना ज्यावेळेस लागलं, राहुल शेगर आणि यांच्या कुटुंबाला ज्यावेळेस लागलं, लागल्यानंतर हे फॅमिली सगळ्यात पहिल्यांदा पोलीस स्टेशनला गेले. गेल्यानंतर ह्यांनी रितसर गुन्हा दाखल करण्यासाठी MLC साठी ससूनला गेले. ससूनहून आल्यानंतर ह्यांनी सांगितलं आमचा गुन्हा दाखल करून घ्या. तर त्यावेळेस पोलिसांचं म्हणणं हे होतं की तुम्ही पहिलं त्या समोरच्या पार्टीला येऊ द्या, त्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करतो. ऍक्च्युली त्यांनी ते क्रॉस करण्याचा जो प्रकार प्रयत्न केला, तिथे यांना एवढे दुखापत होऊन सुद्धा पोलिसांनी हा गैरव्यवहारच यांच्यासोबत केला, यांच्यावरती लाठीचार्ज केला, मग लोकांना हकलून लावणे हा सगळा प्रकार तिथं घडला.
पोलिसांनी पण लाठीचार्ज केला.
हो, पोलिसांनी त्या दिवशी रात्री तिथे लाठीचार्ज करून लोकांना पळवून लावण्याचा प्रयत्न केला. ते झाल्यानंतर असं म्हणजे हा सगळा प्रकार झाल्यानंतर त्या दिवशी रात्री पोलिसांनी कोणालाच समज दिला नाही. रितसर त्यांनी दोघांचा पण same to same copy paste करून त्यांनी गुन्हे दाखल करून घेतले. दोन्ही FIR copy paste केल्या.
ज्यांनी मार खाल्लाय त्यांच्यावर.
मार खाल्लाय आणि ज्यांना मारले त्या दोन्ही कुटुंबाला त्यांनी कॉपी पेस्ट करून त्यांनी FIR दाखल केल्या.
आम्ही करतो.
त्या केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शत्रुघ्नला खूप मेजर गुन्हा म्हणजे मारहाण झाली होती, त्यामुळे आम्ही त्याला ऍडमिट करण्याच्या प्रोसेसमध्ये होतो. त्यासाठी त्याचे कुटुंबीय त्या तयारीत होते, म्हणजे राहुल शेखर आणि याचे कुटुंबीय जे होते ते शत्रुघ्नला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायच्या तयारीत होते. आणि घरात बसलेले असतानाच अचानक ह्या सगळ्या लोकांनी त्यांच्या घरी येऊन त्यांच्या घरामध्ये घुसून यांना मारहाण केली. आणि मारहाण करत असताना त्यांच्याकडे कोयते, तलवारी, कुऱ्हाडी अशा प्रकारचे धारदार वस्त्र होते यांच्याकडे. हे पूर्ण तयारीतच होते की एखाद्याचा मर्डरच करायचा आहे, म्हणजे एखाद्याला घालवण्याच्याच हिशोबाने ते आलेले होते. आणि आपण जर आता आपण वरती पाहिलं की त्यांना इतक्या मेजर प्रकारे दुखापत झालेली आहे, इतकं मारून देखील पोलिसांनी तिथे 326चा गुन्हा दाखल केला, 324चा गुन्हा परत एकदा दाखल केला आणि सेम FIR copy paste दोन्ही पण पार्टीची केली. त्यावेळेस यांना सगळ्यांना मारहाण झाली. इतकं मेजर लेवलला यांना मारल्यानंतर ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर समोरची अपोजिट जी पार्टी आहे त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये घुसून दगडफेक केली आणि पुन्हा तिथे देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये किशोर शेगर जो आहे तो अगदी मरण अवस्थेमध्ये तिथं खाली पडलेला होता आणि पोलिसांना देखील त्यांच्याकडून म्हणजे ते पोलिसांना तो क्राऊड त्या लोकांना कंट्रोल करता आलं नाही. त्यांनी पोलिसांवरती देखील धक्काबुक्की केली आणि दरवाजे खिडक्यांमधून आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत होते आणि पोलिसांनी यांच्या कुटुंबियांना दरवाजा बंद करून आतमध्ये बंद करून ठेवलं होतं. इतकी गंभीर परिस्थिती त्यात निर्माण झाली होती. आणि
हा जेव्हा प्रकार घडला तेव्हा असं काही एखादा व्हिडिओ व्हिज्युअल्स वगैरे काही तुमच्याकडे आहे का पुरावा त्याचा? काय दाखवताल का ते?
हो आहे ना आमच्याकडे, एकच मिनिट.
हे तुम्ही बघू शकता, जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला गेले होते तेव्हा त्यांच्यासोबत मारहाण होते, त्यांना मारलं जाते, दगडफेक केली जाते आणि पोलीस सुद्धा त्यांना त्याच्यातून वाचवण्याऐवजी ते शांतपणे बसून आहेत. म्हणजे पोलीस सुद्धा त्याच्यावरती ॲक्शन घेत नाहीयेत. आणि ही अशी पोलीस स्टेशनमधली गंभीर परिस्थिती, हे विज्युअल्स तुम्हाला मी दाखवतोय आता. हे सगळा प्रकार पोलीस स्टेशनमध्ये घडतोय.
हा आत्ता जो आहे हा प्रेम शेगर आहे, त्यानंतर हा करण आहे, करण शेगर, हे भरत शेगर आहे, हे सगळे मिटवामिटवी करत आहेत. आणि इथे रोहित आहे, हा सोन्या दीपक शेगर आहे, त्यानंतर त्याची आई आहे आणि ज्यांना दुखापत झाली ते म्हणतात ते समोर इथे बाबाजी शेगर देखील इथे साईडला बसलेले आहेत, जे ज्यांना गंभीर दुखापत झाली असं सांगितलं जात आहे. आणि यांच्याकडून पोलीस स्टेशनला, पोलीस चौकीला देखील कोणतीही भीती नसलेल्या प्रकारे त्यांचं सगळं कारभार चालू आहे.
आता तुम्ही दावा करताय की दगडफेक झाली पोलीस स्टेशनच्या बाहेर वगैरे, याच्यात तर काही व्हिडिओ मध्ये तसं नाही.
एकच मिनिट, पुढे आहे ना ते,
थोडं पुढे घ्या बरं.
बारकी माझी कुठं मारली जायची.
हे बघा, हे खिडक्या खोलून दरवाजा खिडक्या तोडून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते पोलीस स्टेशनमध्ये. आता तुम्ही बघू शकता, आता किशोर शिंदेची सॉरी किशोर शेगरची परिस्थिती तुम्ही बघा.
हा हा.
तो मुलगा अगदी मरण अवस्थेमध्ये तिथे पडला होता. हे पोलीस देखील तिथे समोर होते, पोलिसांचा धाकच राहिला नाही, याच्यातून हेच दिसून येतंय.
पोलीस
आता तुम्ही बघा, या ज्योती शेगर आहेत, यांना देखील आरोपी करण्यात आलंय. त्यांच्या बाजूला संगीता शेगर आहे, त्यांना देखील आरोपी करण्यात आलंय.
हे जे रक्त आहे ते खाली पडले कोणतरी, ते कोण आहे?
हा किशोर शेगर आहे, तुम्ही बघा त्याची परिस्थिती काय आहे. त्या मुलाचा अक्षरशः जीव गेलेलाच होता. अशा परिस्थितीमध्ये असताना देखील पोलिसांनी आत्तापर्यंत कोणत्याही आरोपीला अटक केलेलं नाही. ते आत्ता देखील याच पद्धतीने तिथे वस्तीमध्ये फिरत आहेत, शिवेगाळी करत आहेत. कोणी 4 दिवसापासून ॲडमिट आहेत. हे पूर्ण कुटुंबीय समोरच्या लोकांना शिवेगाळी करत होते. हा सगळा प्रकार जो आहे सुरक्षा नगर पोलीस चौकीमधील आहे.
दगडच आहे.
हा नाही येतो दुसरा. हे बाबाजी शेगर आहेत, गेल्या 4 दिवसापासून सिरियस म्हणून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. जी व्यक्ती तिथं भांडण्यासाठी एकदम खंबीरपणे उभी होती. हा नाहीये किरण.
हे पाहू शकता तुम्ही हा व्हिडिओ. याच्यामध्ये जेव्हा हे तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आले तेव्हाचे दृश्य आहे ते.
हा स्वप्नील आहे आणि हा नितीन आहे, याला देखील पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोर मारहाण करण्यात आली, यांच्यावरती दगडफेक देखील करण्यात आली. पोलिसांचं कसलंही भीती इथे राहिलेली नाहीये. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे हातात घेतलेली आहे.
याच्यामध्ये जे मारतात ते हा तो नितीन शेगर आहे, स्वप्नील शेगर आणि नितीन शेगर.
आणि त्यांना मारते रोहित शेगर.
परत एकदा लावा. थांबा ना, तो दगडांचा लावतो. आहे आहे.
तुम्ही सांगा की दगड सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला.
सगळं फोन बंद करा, स्टॉप करा.
कॅमेरा तिकडे दाखवा, फोन नाही तिकडे बघून सांगा.
हा सुरक्षानगर पोलीस चौकीमधील प्रकार आहे. सुरक्षानगर पोलीस चौकीमध्ये शेगर कुटुंबीय म्हणजे राहुल शेगर यांचे कुटुंबीय ज्यावेळेस तक्रार द्यायला गेले होते त्यावेळेस समोरच्या त्यांच्या विरोधी पार्टीकडून इथे चौकीत देखील दगडफेक करण्यात आली. तुम्ही बघू शकता हे सगळं शेगर समोर ते बाबाजी शेगर यांचं कुटुंबीय आहे आणि हे समोर दगडफेक
दगड फेकून मारता येते.
हा.
हा सगळा प्रकार वानवडी पोलीस स्टेशनच्या भागात घडला आणि जेव्हा ह्यांनी तक्रार दाखल करण्यासाठी गेला तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये सगळा प्रकार घडत असताना सुद्धा पोलिसांनी सहकार्य केलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. DCP Rajkumar Shinde यांच्याकडे सुद्धा यांनी तक्रार दाखल केली, परंतु कोणतीही ॲक्शन घेण्यात आली नाही. जवळपास आता या घटनेला 4 दिवस होत आहेत तरी सुद्धा कुणालाही अटक करण्यात आली नाही. एवढे गंभीर दुखापत होऊन सुद्धा जे आरोपी आहेत ते खुलेआम फिरतायत. तर बघू पुढे या ज्या घटनेमध्ये काय होतं ते पुढे आम्ही अपडेट देतच राहू. मी Amol Jadhav, Times of Maharashtra, Pune.